नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर पाच मध्ये कौटुंबिक वादातून गोळीबार, दोन जण गंभीर जखमी. हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीतील साईनाथ कॉलनी परिसरात काल रात्री गोळीबाराची घटना घडली. या गोळीबारामध्ये एक जण गंभीर जखमी तर दुसऱ्यावर तलवारीचा हल्ला करण्यात आला. जो जखमी झाला त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला ठाण्यात खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनास्थळी तत्काळ पोलीस दाखल झाले. गोळीबार करणाऱ्याचा पोलीस पथक करीत आहे शोध. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
मैं तो दूध लाने गया था और मेरा परिवार था इधर, तो वो एक आदमी ने हमारा परिवार बताया पुलिस वाला लोग को, एक दौड़ के एक आदमी घुसा, उसके पीछे पीछे तीन चार आदमी घुस के मेरा परिवार देखा, तीन चार आदमी घुस गया, मेरा बाथरूम तोड़ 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 फोड़ किया.
हाँ. हाँ. हम्म. हाँ. हम्म.
तोड़ फोड़ करने के बाद हमने बीबी दूर से बाहर निकल गया, हमको दौड़ के बुलाने गया, आके देखा तो उसको पुलिस वा- वो आदमी लोग कर गए थे, तो हॉस्पिटल लेके गया. हम लोग का कुछ मालूम नहीं, हम लोग को कुछ नहीं मारा साहब, हम लोग हम देखा नहीं, वो अंदर पे क्या हुआ नहीं हुआ हम लोग कुछ देखा नहीं, हम लोग को साथ किसका लफड़ा नहीं हुआ, अंदर हुआ, बाथरूम का अंदर पे हुआ.
उसको मारा क्या बहुत? नहीं उनको हम्म. अं- अंदर बाथरूम में हुआ क्या? ये कितने बजे की घटना है?
वो दस बीस पे होगा सब, दस बीस पे होगा सब, मेरे तो अंदर से दस बीस पे नहीं सब, हम उसको सब कैसे पहचानेंगे, सब बाथरूम का आदमी है भाई, हजार आदमी आता है, हम तो आप ही लोग को बोलता है जी.
उनको पहचान उनको पहचानते क्या?
नमस्कार. अ, हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत साईनाथ कॉलनी येथील हा प्रकार आहे. यातील अ, जे आरोपित आहे यांचे अ, यातील जखमीशी वाद होऊन अ, सदरची घटना अ, घडल्याचं निष्पन्न होत आहे. यात दोन जखमी आहेत आणि अ, त्यांना अ, पुढील इलाजासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. यातील जे आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्याचं काम जे आहे ते हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी अ, करत आहेत. या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
प्राथमिक तपासामध्ये काय समोर आलं एकंदरीत?
यामध्ये अ, आपसी त्यांचे वाद होते आणि त्या वादातूनच अ, हा जी घटना घडलेली अ, निष्पन्न होत आहे. ॲक्च्युली जो अ, आरोपी आहे तो आरोपी अ, जो जखमी आहे त्याचा मेहुणा आहे आणि अ, कौटुंबिक वादातूनच ही घटना अ, घडल्याचं लक्षात येत आहे.
तर एकंदरीत फायरिंग झाली काय का?
हो, फायरिंगची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे.